हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. चला तर आता म्हटलं बसलं बसलं काय काम आहे, एक व्हिडिओ बनवा. चला तर बघा, तनिष्काने आमच्या फरशी पुसून काढली आहे जेवण झाल्यावर. तर म्हणती बस आहे बस आहे बस आहे. ती फरशी पुसत नव्हती, तिनेच पाणी सांडलं होतं. आम्ही सगळे जेवायला बसलो तर ती जेवायला बसली नाही. आता बसली जेवायला आणि शेवटी तिने सगळं पाणी बिणी सांडलं. आता तिला म्हटलं फरशी पुसतं म्हणून तिने फरशी पुसली आणि ती फरशी सुद्धा पुसत नव्हती. तिला सांगितलं मी आईस्क्रीम देणार आहे म्हणून ती फरशी पुसते. बघा आता तिच्या तिच्या तिने बघा चक्क पुसली आहे. आता बघा गॅस वाटा पुसलाच नाही आहे.
वाटे
अगं हे बघा आता सगळ्यांना चार वाटी घेते आईस्क्रीमसाठी.
चार वाट्या
मी तिला म्हटलं शिर्फ तुला देणार आहे, तर ती एकटी नाही खात, ती सगळ्यांचे वाटे करतीये. इतकी आगाऊ आहे.
झालं, चला.
झालं. आणि इथे हिमांशू बसला क्यूब खेळत. आज आमचे कपडे सुद्धा घा धुवायचे, भांडे धुवायचे, सगळं बाकी आहे. आज काय माहिती मला खूप कंटाळा आलाय. अजून मला मतदान टाकायला जायचे आणि मतदान टाकायला लांब आहे.
त्यात काय नव्हे.
पुणे स्टेशनला आहे आमचं मतदान. एक तास लागतं तिकडे जायला. तर आणि चाळीस कि चले चाळीस किलो दहा किलोमीटर असेल.
चाळीस किलोमीटर लांब आहे.
हे बघा आमची तनिष्का, हे बघा तीन वाटी घेतली, काय माहिती एक हातात घेतली आहे तिने, चार वाट्या घेतल्या.
तीनच वाट्या घेतल्या.
आता आईस्क्रीम खाते ती. आईस्क्रीम जवळ डबा संपणार नाही आहे तवर ती आईस्क्रीम संपवणार नाही. हे बघा. आणि बेडशीटवर तिने काय माहिती काय सांडून ठेवलं नाश्ता करताना. तर आज परत आमची बेडशीट चेंज करायचे. एकच दिवस आम्हाला बेडशीट चालती गादीवर. तर हे माझी तनिष्का लई काम वाढवतीये, काम कमी करत नाही, नुसते वाढवून ठेवते. काय ग तनो?
उघडू का? उघडू का?
तो का तो का दादाला म्हणते उघडू का? उघडा आणि खावा आता, तुम्हाला तेवढंच काम आहे. बघा हे त्याला भांडतीये, कशी भांडतीये तो का. त्याने तनुचे पप्पा तनुचे पप्पा म्हणतात ठेवून द्या.
नाही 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 नाही.
तो का आता कशी भांडते तो का तो का डबा फेकून मारते म्हणते.
अरे तिकडे.
तो का तनिष्का हिमाक्षीला म्हणते माझे मला दे. आणि तो का आता नुसते खाते कशी इतका खाते. आईस्क्रीम म्हटलं तर ते डबा आणि फालुदा बनवला होता तर फालुदा पीत नाही आणि ती फालुदा फ्रीजमध्ये ठेवता का. अयो मला चमच्याने मारलं की. बघा तनुच्या पप्पाने उचलून डायनिंग टेबलवर ठेवला. बघा आता
मित्रांनो, मम्मी आता आईस्क्रीम खातीये.
मी नाही खात, पप्पांना देते. माझं नाव करतात.
झालं.
चला
कशी होती तनू?
छान होती,
हा.
छान होती, छान.